वेगाचं कुतूहल असतं, वेगाची आवड असते आणि एखादा अभ्यासक्रम रटाळपणे शिकवणं हे विद्यार्थ्यांच्या कंटाळा जो अभ्यासाचा येतो विद्यार्थ्यांना त्याचं हे मुख्य कारण आहे. एवढंसं पुस्तक वर्षभर चालवणं अवघड आहे. हा अभ्यासक्रम कमी वेळातच संपतो, पण तो चालवला जातो वर्षभर असं आपल्याला म्हणावं लागतं. कारण जर आपण उदाहरणं पाहिली तर पाचवी किंवा आठवी ह्या वर्गांना जी स्कॉलरशिपची परीक्षा असते त्या वर्षी बरोबर शिक्षक हा अभ्यासक्रम सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबरपर्यंत संपवून मग स्कॉलरशिपच्या सरावासाठी वेळ देतात विद्यार्थ्यांना. त्या वर्षी तो आपोआप कसा संपतो? किंवा एन एम एम एसची परीक्षा असते आठवीला, आठवीला ती पूर्ण अभ्यासक्रमावर असते, मात्र नोव्हेंबर डिसेंबरमध्येच ती परीक्षा घेतली जाते. तर जूनमध्ये सुरू झालेला <clears throat> आठवीचा वर्ग डिसेंबरमध्ये ती परीक्षा ती मुलं देतात आणि त्यावेळेस त्यांचा सगळा अभ्यास पूर्ण होऊन त्या अभ्यासाचा सराव पण झालेला असतो आणि विद्यार्थी मेरिटला येतात. त्यावेळेस हा अभ्यासक्रम लवकर कसा संपतो याचाही आपण थोडा विचार केला पाहिजे. आमच्याकडे तर तो लव लवकर संपण्यासाठी अनेक कारणं उपलब्ध होती. इंटिग्रेटेड करिक्युलमचा जो आमचा प्रयोग होता तो त्या प्रयोगाने तर हा अभ्यासक्रम फार लवकर उरकला जातो किंवा संपवला जातो. शिक्षकाच्या बाजूने संपवला जात तर विद्यार्थ्याच्या बाजूने तो संपला जातो. त्यानंतर <clears throat> विषय मित्र असतील किंवा आमचे जे काही सारे ब खूप सारे प्रयोग आहेत, ह्या प्रयोगाच्या माध्यमातून तो अभ्यासक्रम लवकर संपतो. आणि अजून एक गोष्ट असते आमच्या विद्यार्थ्यांना जी आम्ही चॅलेंज देतो की तुम्ही हे जर लवकर संपवलं किंवा ह्या गोष्टीवर किंवा ह्या अभ्यासक्रमावर तुम्ही जर प्रभुत्व मिळवलं तर तुम्हाला अनेक साऱ्या गोष्टी अजून शिकायला या शाळेमध्ये उपलब्ध आहेत, त्या शिकता येतील. हे एक खूप चांगलं कारण होतं त्या विद्यार्थ्यांना की आपण पटकन अभ्यासक्रम संपूयात आणि नवीन काहीतरी शिकूयात. हे नवीन शिकण्याची फार विद्यार्थ्यांना आवड असते. तर ह्या नवीन शिकण्यामध्ये मग रोबोटिक्स असेल, इलेक्ट्रॉनिक्स असेल, त्यानंतर वेगवेगळ्या अनेक खेळाच्या संधी असतील, आर्ट अँड क्राफ्ट असेल, म्युझिक असेल किंवा पुढं जाऊन बारावीनंतरचे जे एंट्रन्स एक्झाम आहेत त्याची तयारी अकरावी बारावीला जाऊन करण्यापेक्षा ती सहावीपासूनच त्याचा फाउंडेशन कोर्स असेल तो जर सुरू केला तर विद्यार्थ्यांना त्याचा फार चांगला परिणाम दिसू शकतो. आपल्याला जाणवला आहे आम्हाला तो इथं की अगदी ह्या सगळ्या गोष्टींच्यामुळं आमचा अभ्यासक्रम फार लवकर संपतो आणि तो संपलेला अभ्यासक्रम संपल्यानंतर जो वेळ उरतो आम्हाला किंवा अभ्यासक्रम दिवसातून कमी वेळ घेऊन बाकीच्या अदर ॲक्टिव्हिटी आम्ही रोजच्या रोज करतो, ह्या जो वेळ मिळतो ह्या वेळेमध्ये आपल्याला विद्यार्थ्यांना खूप साऱ्या गोष्टी शिकवता येतात की ज्या गोष्टी शिकवल्यानंतर विद्यार्थी आपण ज्याला म्हणतो की <clears throat> एक आंतरराष्ट्रीय दर्जाचं शिक्षण ही जी संज्ञा आहे किंवा भविष्यवेधी शिक्षण ही जी संज्ञा आहे त्याला अनुरूप असणारं शिक्षण विद्यार्थ्याला मिळतं. अशा वेळेस ते जे जादूचं प्रवेशद्वार आहे त्याच्या आत आल्यानंतर त्याला एक गोष्टीचा आत्मविश्वास पाहिजे किंवा जाणीव पाहिजे किंवा शिक्षकांनी ती जाणीव त्याला करून दिली पाहिजे, इथं तुला कसलीही समस्या नाही आहे आणि तुझी जी समस्या आहे ती माझी आहे, त्याच्यावर सोल्युशन पण मीच देईल. इतक्या आत्मविश्वासपूर्वक वातावरणामध्ये ज्यावेळेस विद्यार्थी शिकतील आणि ते सहसंबंध ज्यावेळी डेव्हलप होतील त्यावेळेस असं आपण निश्चितपणे म्हणू शकतो की शिक्ष म्हणजे विद्यार्थी आणि शिक्षकांचं जे नातं आहे खऱ्या अर्थाने डेव्हलप झालं आहे आणि तिथं खूप चांगल्या दर्जाचं शिक्षण चाललं आहे.